शेतकऱ्यांसाठी 13 ऑगस्टच्या ताज्या आणि ठळक बातम्या. शेतमालाला यंदा तरी मिळणार का हमीभाव? सोयाबीन 600 ते 700 तर कपाशीच्या दरातही 200 ते 500 रुपयांची तूट. मराठवाड्यातील दुष्काळ नाहीसा करण्यासाठी या सरकारने अनेक योजना आणल्या आहेत. मराठवाड्यासह विदर्भातील दुष्काळ दूर करण्याचा निर्णय सरकारने घेतला. भारताची डाळ उद्योगाची संघटना United India Pulses and Grains असोसिएशनने डाळींची आयात घटण्याची शक्यता व्यक्त केली आहे. सोयाबीन पिकावर अळीचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांना कीड नियंत्रणासाठी औषध फवारणी करण्याचे आवाहन. शंभरी गाठलेल्या टोमॅटोचे दर घसरले. किरकोळ बाजारात 1 किलो टोमॅटोचे दर 40 ते 50 रुपये किलोपर्यंत आहेत. दिवाळीपर्यंत गुळाचे दर तेजीत. सण उत्सवामुळे प्रति किलो 5 रुपयांनी वाढ. किरकोळ बाजारात 50 ते 60 रुपये प्रति किलो.